कारण 2019ला तो दिवस आठवतो. 2019ला अशी शिवस्वराज्य यात्रा निघाली होती, सुरुवात झाली होती. जयंत पाटील साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये पुरानं थैमान घातलं होतं आणि वाळव्याला जात असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून जयंत पाटील साहेब पुराच्या पाण्यात उतरले होते. आणि जेव्हा सरकार होतं तेव्हा एक चेहरा महाराष्ट्र विसरलेला नाही. त्या पुराच्या पाण्यात शेकडो कुटुंब बर्बाद झाली होती, कितीतरी जीव गेले होते. आणि तेव्हा महाराष्ट्राचा एक मंत्री बोटीत बसून सेल्फी काढत फोटो सेशन करत होता. हा प्रसंग महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. आणि या प्रसंगाचं उट्ट काढण्यासाठी आता जामनेर मध्ये आलोय. दुर्दैवानं तो माणूस या जामनेर मधला लोकप्रतिनिधी होता आणि ज्याने महाराष्ट्राच्या वेदनांवर मीठ चोळण्याचं काम केलंय त्याला आता सुट्टी देऊ नका, एवढीच कळकळीची सांगणं तुम्हाला द्यायला आलो.